क्या आपने सुना है? अब अहिल्यानगर से Maratha समाज ने एक ऐतिहासिक और पुरोगामी निर्णय लिया है, हुंडा प्रथा का अंत. होय, वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाने समाजाला हादरून सोडलं आहे. मात्र Maratha समाजाने याचा खोल विचार करत एक मोठं पाऊल उचललं आहे. हुंडा नाही, साधं सुसंस्कृत लग्न पाहिजे, असा स्पष्ट संदेश देत त्यांनी एक लग्न आचारसंहिता जाहीर केली आहे. लग्नात फक्त 100 ते 200 लोक, डीजे नको, पारंपरिक वाद्य हवी, प्री वेडिंग व्हिडिओ नाही तर समारंभातून उठून जायचं. मुलीच्या नावावर फिक्स्ड डिपॉझिट, हुंडा नाही. आहेर झाडं, पुस्तकं रोख स्वरूपातच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कुटुंब हुंडा घेतं किंवा महिलांवर अत्याचार करतं त्यांच्याशी रोटी बेटी व्यवहार बंद. या निर्णयाला अनेक थोर व्यक्तींनी पाठिंबा दिला आहे. ह.भ.प. भास्कर गिरी महाराज, पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप आणि बरेच जण. एकच संदेश आहे, साधं पण सुसंस्कृत लग्न म्हणजे खरं वैभव.